नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण असा एक टास्क देणार आहोत की प्रत्येक शेतकरी बांधवांना ते करायलाच पाहिजे आणि त्याने काय होईल की तुम्ही शेतकरी बांधवांनी जे काय प्रत्येक शेतकरी बांधवांना तुमचं स्वतःचं कम्युनिकेशन होईल, म्हणजे दो एकमेकाला समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, काय आहे व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक शेतकरी बांधवांनी कमेंटमध्ये तुम्ही कुठली कंपनी निवडली ते टाकायचं आहे आणि ती कंपनी निवडून किती दिवस झाले आणि वर्क ऑर्डर येऊन म्हणजेच तुमची जी शेवटची स्टेप आहे अर्जाची, समजा कुणी शेतकरी बांधवांनी पैसे भरले आहेत आणि पैसे भरल्यापासून जे वेंडर लिस्टमध्ये नाव येण्यासाठी खूप दिवस लागतंय, ते जर किती दिवस लागते ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्याबरोबर काही शेतकरी बांधव आहेत ते जॉईंट सर्वेसाठी वाट बघतायत, तर जॉईंट सर्वेला लिंक म्हणजे जॉईंट सर्वेचं ऑप्शन येण्यासाठी किती दिवस लागतात आणि जॉईंट सर्वे झाल्यापासून वेंडरची वर्क ऑर्डर येण्यासाठी किती दिवस लागतात आणि सोलार वर्क ऑर्डर आल्यापासून सोलार येण्यासाठी किती दिवस लागतात, हे प्रत्येक शेतकरी बांधवांनी कमेंट करून सांगायचे, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवांना का नाही की एकमेकाची माहिती पोहोचल की त्याचबरोबर कंपनी कुठली चांगली आहे आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, कारण की हा व्हिडिओ छोटाच असणार आहे आणि यामध्ये प्रत्येक शेतकरी बांधवांना प्रत्येक शेतकरी बांधवांचं जी माहिती आहे ते माहिती पसरवण्यास सोपं होऊन जाईल. कारण की आपले जे पंचवीस हजार सबस्क्रायबर आहेत ते पंचवीस हजार सबस्क्रायबरपैकी बारा हजार सबस्क्रायबरनी जरी कमेंट करून सांगितलं की सर आम्ही शक्ती कंपनी निवडली, आम्ही जे के कंपनी निवडली, सर आमची जॉईंट सर्वे झाला आहे, जॉईंट सर्वे झाल्यापासून वर्क ऑर्डर इतक्या दिवसात आली आम्हाला, किंवा जर वर्क ऑर्डर सर आमचा जॉईंट सर्वे झाला आहे आणि वर्क ऑर्डर आम्हाला अजून आली नाही, दोन महिने झालं, चार महिने झालं, अशा सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून जे इतर शेतकरी बांधवांनी अर्ज केले त्यांना माहीत होऊन जाईल की जी ही प्रोसेस आहे ती किती लांब आहे आणि शेतकरी बांधवांना किती अडचणीला सामोरे जावं लागतंय आणि महाराष्ट्रातले असे किती शेतकरी आहेत की जे अडचणीत आहेत. तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपला जिल्हा, आपला तालुका किंवा आपलं जे गाव आहे ते टाका आणि त्याच्या पुढं तुम्हाला काय इश्यू येते, तुम्ही कुठल्या अडचणीत आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कारण की या सर्वेद्वारे आपण जे आहे ते गव्हर्नमेंटचं जे महाऊर्जाचं जे जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं पोर्टल आहे तिथे आपण मेलद्वारे कम्युनिकेशनद्वारे एक मेल करूया की जेणेकरून इतके शेतकरी बांधव आहेत की एकच कॉमन प्रश्न आहे त्यांना की जे सोलारच्या बाबतीत इतकं जे प्रश्न आहेत तितके ते काउंट करून आपण ते मेल करूया, जेणेकरून शासनाला आहे ते थोडासा फीडबॅक जाईल आणि तिथं थोडंसं भेटला तर आपल्याला सपोर्ट भेटेल. शेतकरी बांधवांना आपल्याला जी माहिती देऊन थोडंसं आपल्याला काहीतरी तिथं भेटलं तर एकमेकाचं संवाद आणि जे ही जी प्रोसेस आहे थोडीशी लवकर होण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत, हा हा व्हिडिओ स्पेशल मतासाठी होता की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही कुठली कंपनी निवडली, तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही जॉईंट सर्वे तुमचा झाला आहे आणि वर्क ऑर्डर येण्यासाठी किती दिवस लागतात हे तुम्ही कमेंट करून सांगायचे, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना आहे ते तुमचं काम सोपं होऊन जाईल. आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे, कुठली कंपनी चांगली आहे हे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण टॉप तीन कंपन्या आहेत ते निवडून प्रत्येक शेतकरी बांधवांना माहिती देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.